पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होणार थकबाकीसह, तसेच दोन सुद्धा समोर शासन निर्णय आपण त्याविषयी आपण माहिती सतत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये सर्व स्वागत आहे. नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारच्या धर्तीवर अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य सरकारने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता डी ए लागू केला आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय देखील राज्य शासनाने निर्गमित केला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा मात्र कायम. या निर्णयाचा लाभ अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना मिळाला असला तरी राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना अद्याप केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेली नाही. यामुळे राज्यातील कर्मचारी वर्ग आणि निवृत्ती वेतनधारक आचारसंहितेमुळे निर्णय विलंबित. सध्या महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्याने राज्यात आचारसंहिता लागू आहे. आचारसंहितेच्या कालावधीत सरकारकडून लाभदायक निर्णय जाहीर करता येणार येत नसल्यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय थांबविण्यात आला आहे. निवडणूक आयोगाकडून जारी केलेल्या कार्यक्रमानुसार राज्यात डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत निवडणुका प्रक्रिया चालू राहणार आहे. त्यामुळे महागाई भत्ता वाढ लागू करणारा शासन निर्णय बहुधा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होण्याची शक्यता आहे. डी ए थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्याची वाढ लागू झाल्यानंतर या वाढीची थकबाकी देखील एक जुलै दोन हजार पंचवीस पासूनच लागू होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता वाढीचा प्रभावित कालावधी मागील तारखेपासून एक सात दोन हजार पंचवीस धरला जाईल आणि त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना वाढीव भत्त्याची थकबाकी देय होईल. अखिल भारतीय सेवेतील अधिकारी व निवृत्त अधिकाऱ्यांसाठी अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता लागू. राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी निर्णय निवडणूक संपल्यानंतर अपेक्षित डी ए वाढ लागू झाल्यावर थकबाकी एक जुलै दोन हजार पंचवीसपासून देय असेल. दुसरी अपडेट पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे शासन निर्णय, जी आर निर्गमित, निधी वितरण सुरू. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केले आहेत. या निर्णयाचे थेट परिणाम सार्वजनिक आरोग्य विभाग व वित्त विभागाच्या काम कामकाजावर होणार आहे. हे दोन्ही महत्त्वाचे शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर समजून घ्या. सार्वजनिक आरोग्य विभागासाठी प्रशिक्षण निधी वितरित. सार्वजनिक आरोग्य विभाग पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय आहे. निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. निधी स्रोत पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये लेखाशीर्ष बावीस दहा एकशे दोन अंतर्गत मंजूर करण्यात आलेला हा निधी आता वितरितमध्ये लेखाशीर्ष बावीस दहा एकशे दोन अंतर्गत मंजूर करण्यात आलेला हा निधी आता वितरित केला जाईल. उद्देश या निधीमुळे आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरळीत पार पडेल आणि त्यांच्या कामाच्या कार्यक्षमतेत सुधारणा होईल. लिपिक व सह टंकलेखक पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर्स बाह्य यंत्रणेद्वारे भरणार. वित्त विभाग, फायनान्स डिपार्टमेंट अंतर्गत कार्यरत असणाऱ्या पदांच्या स्वरूपात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. पदे समर्पित सहाव्या वेतन महाराष्ट्र वित्त आयोगाच्या कामकाजासाठी निर्माण करण्यात आलेली लिपिक सह टंकलेखक, क्लर्क कम टायपिस्ट ही चार पदे समर्पित सरेंडर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बाह्य यंत्रणेद्वारे भरती. लिपिक सह टंकलेखन ही पदे करार पद्धतीने बाह्य यंत्रणेद्वारे आउटसोर सोर सोर्सिंग भरणे शक्य होत नसल्यामुळे सदर चार पदे समर समर्पित करून त्याऐवजी डा डेटा एंट्री ऑपरेटर ह्या कुशल चार पदाच्या मर्यादित मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. परिणाम ह्यामुळे वित्त आयोगाचे कामकाज अधिक कार्यक्षमतेने आणि वेगाने पार पाडणे शक्य होईल.